सर्वात प्रथम जय महाराष्ट्र. तर हे नवीन चॅनल मित्रांनो मराठी एक मी ओपन केलेला आहे. हा चेहरा सुद्धा मित्रांनो तुम्हाला दिसत असेल ते नवीनच आहे, पण चेहरा हा नाही का फक्त तुम्हाला आता मराठी ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नवीन दिसलेला आहे, पण हा चेहरा आहे ना मित्रांनो, हे चेहरा जुनाच आहे. फक्त ह्या अगोदर हिंदी चॅनलवर मी काम करत होतो मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर, आणि ते चॅनल सुद्धा आता मी चालू आहे आणि त्याच्यावर सुद्धा माझं म्हणजे मी काम करत आहे. पण फक्त ना काय हे मराठी चॅनल खोलण्याचा उद्देश मित्रांनो एवढाच आहे की आपल्या मराठी माणसाला त्या चॅनलच्या माध्यमातून काहीतरी म्हणजे शिकायला मिळावं, ह्यासाठी मी खोललेला आहे चॅनल मित्रांनो. तर आता मी सांगतो मी कोणत्या कॅटेगरीवर काम करतो मित्रांनो. तर मी हिंदीमध्ये Evergreen content काम करीत आहे, म्हणजे टेकचं चॅनल आहे माझं. टेक बद्दल म्हणजे फेसबुक अकाउंट कसं बनवायचं, इंस्टाग्राम अकाउंट कसं बनवायचं, फोनपे अकाउंट कसं बनवायचं, गुगल पे अकाउंट कसं बनवायचं, ते सर्व काही म्हणजे मी Evergreen content बनवतो, टेक बद्दल माहिती देतो. हे सर्व काही जितके प्ले स्टोअरवर ॲप येते तर तितक्याचा मी नाही का रिव्ह्यू देत असतो, त्या ॲपबद्दल संपूर्ण माहिती देत असतो. ज्यांना काही म्हणजे त्या ॲपबद्दल येत नाही किंवा ज्यांना माहीत नाही काही, ते मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करून शिकवतो हिंदीमधून. पण आता तेच ना का मित्रांनो मी त्या मराठी चॅनलच्या माध्यमातून शिकवणार आहे तुम्हाला, आणि मराठीतून सुद्धा मी ह्या चॅनलवर हे करणार आहे, म्हणजे अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवणार आहे. फोनपे अकाउंट कसं बनवायचं, गुगल पे अकाउंट कसं बनवायचं, म्हणजे प्ले स्टोअरवर जितके मित्रांनो ॲप आहेत तितक्याबद्दल सारी मी माहिती देणार आहे. व्हॉट्सअप कसं चालवायचं, व्हॉट्सअप अकाउंट कसं बनवलं जातं ते, म्हणजे फक्त आपल्याला हे मराठीतून करायचं आहे मित्रांनो. तर या चॅनलला मला वाटतं तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून त्या मराठी माणसाचे ना का जे बोलणं आहे ते एक मराठी माणसाला कळेल, आणि जितके आपले बांधव आहेत सगळे मराठी माणसं आहेत त्या तितक्याला ना का शिकायला काहीतरी नवीन मिळेल, आणि ते बी आपल्या भाषेतून मिळेल. कारण हिंदीतून ऑलरेडी खूप सारे आहेत, त्यामुळे त्यांचा काही विशेष नाही. फक्त आपल्या मराठीतून आपल्याला ह्या चॅनल ग्रो करायचा आहे, मोठा करायचा आहे, आणि मराठी परिवार हा मोठा करायचा आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून. तर चॅनल तुम्ही जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बाजूला आलेल्या घंटीला बी ऑल नोटिफिकेशनवर सिलेक्ट करा, जेणेकरून मी आता दुसरा म्हणजे व्हिडिओ अपलोड करता क्षणी तुम्हाला ते नोटिफिकेशन तुम्ही ते पाहू शकाल क्लिक करून. तर ह्या चॅनलवर अशाच प्रकारचा मी कंटेंट देणार आहे, टेक्नॉलॉजी बद्दल माहिती देणार आहे, बँकिंग बद्दल बी थोडीशी माहिती देणार आहे, ATM pin वगैरे कसं बनवला जातो, काय ॲपचे रिव्ह्यू देणार आहे. आणि तुम्ही सुद्धा मित्रांनो तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील म्हणजे आवडतील ते ना कॉमेंट करून सांगा, जेणेकरून मी त्या कॉमेंटवर वाचून मी ते तशा प्रकारचे व्हिडिओ बनेन आणि तुम्हाला एक मदत मिळेल, किंवा माझा हे मी व्हिडिओ बनेन पण तुम्हाला बी पाहायला मिळेल, शिकायला मिळेल. आणि हा चॅनल मित्रांनो ज्यांना काही म्हणजे समजत नाही तशा प्रकारचे जे ॲप आहेत त्या ॲपवर नाही का काही अकाउंट बनविता येत नाही किंवा काय, किंवा मोबाईलबद्दल जास्त माहिती नाही, टेक्नॉलॉजीबद्दल माहिती नाही, त्यांच्यासाठी मित्रांनो हा चॅनल मी बनवलेला आहे. आणि त्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि ज्यांना येते त्यांचा काही विशेष नाही, फक्त ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी हा बनवलेला आहे मित्रांनो चॅनल. ते बी आपल्या मराठी भाषेतून एकदम साधारण भाषेतून मी सांगणार आहे तुम्हाला, एकदम समजण्या योग्य मराठीतून. तर मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. तोपर्यंत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.